नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर सर्व कसे आहात? मस्त आहात ना? मस्त असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद हा आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा हीच स्वामींच्या प्रार्थना करते. तर आम्ही चाललेलो आहोत माझ्या मावस बहिणीकडे. तर मिस्टरांनी आम्हाला तिथे सोडून दिलेलं आहे आणि आम्ही सर्व तिथे असे जमलेलो आहोत एकत्र. आणि आम्ही कुठे जात आहोत ते तुम्हाला पुढे कळणारच आहेत. ह्या दिवसाची आम्ही खूप खूप आतुरतेने वाट बघत होतो. सोळा ते सतरा वर्षापासून मी ह्या दिवसाची वाट बघत होते आणि ती वेळ येतच नव्हती, तो काळ येतच नव्हता. पण म्हणतात ना की जोपर्यंत स्वामींची इच्छा नसेल किंवा स्वामी स्वतः आपल्याला बोलवून घेत घेणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. तर आपण म्हणतो की अरे मी स्वामींची सेवा केली किंवा मी स्वामींकडे जाऊन आलो, तर ते तसं नाहीये. जोपर्यंत स्वामी आपल्याकडनं सेवा करून घेत नाहीत किंवा जोपर्यंत स्वामी आपल्याला स्वतः बोलवून घेत नाही तोपर्यंत आपण काहीही करू शकत नाही. तर सर्वांकडनं तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि सर्वांकडनं नमस्कार. तर आम्ही सर्व अशी फॅमिली आहे जमलेली आहोत, म्हणजे फॅमिली मेंबर सर्व आम्ही जमलेलो आहोत. माझ्या आईकडचे म्हणजे मावस बहिणी, मावशा, मावशीच्या मुली वगैरे आम्ही सर्व एकत्र जात आहोत.
हम चले अक्कलकोट.
तर चला तुम्ही सुद्धा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे जात आहोत. तर आम्ही अक्कलकोटला जात आहोत आणि तुम्ही सुद्धा चला आमच्यासोबत अक्कलकोटला आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला स्वामींचं दर्शन सुद्धा घडेल. आणि आम्ही मध्ये जे तीर्थ करणार आहोत, जिथे जिथे आम्ही जाणार आहोत तो व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर असे मस्त छान प्रकारे आम्ही स्वामींचं नामस्मरण करत जात आहोत आणि खूप आतुरता लागलेली आहे तिथे जाण्याची. आयुष्यातली सर्वात मोठी इच्छा म्हणजे अक्कलकोट जाण्याची होती आणि ती आज पूर्ण झालेली आहे. तर जसं वाटतं ना आपण माहेरी जातो तेव्हा आपल्याला किती आनंद होतो, तसाच हा आनंद माझा होता. कारण अक्कलकोट हे आपलं सर्व स्वामी भक्तांचं माहेर घरच आहे. कारण स्वामी समर्थ जे आहेत ते आपली आई, बहीण, मित्र, मैत्रिणी सर्वच आहेत आणि अक्कलकोट हे आपलं सर्व भक्तांचं माहेर घरच आहे. तर माहेरी जाताना जेवढा आनंद होतो त्यापेक्षाही दुप्पट आनंद मला होत होता. मला नाही, सर्वांनाच होत होता, कारण सर्व जे आहेत ते स्वामी सेवेकरी आहेत आणि बाकीचे यातले जे आहेत ते जाऊन आलेले आहेत. पण माझं फर्स्ट टाइम होतं, कारण माझी सेवा कमी पडत असेल किंवा मागच्या जन्माचं जे कर्म असेल ते ते म्हणतात ना की वेळ काळ आल्याशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही किंवा मिळत नाही, तर तेच असेल. तर आम्ही आता चाललेलो आहोत आणि स्वामी जिथे सगुण रूपात राहिलेत इतके वर्ष, स्वामींनी लोकांचा तिथे राहून उद्धार केलेला आहे, त्या पावनभूमीवरती आम्ही सर्व जात आहोत. आणि स्वामी आताही तिथेच आहेत आणि स्वामी चराचरामध्ये आहेत. जिथे बघितलं तिथे स्वामी आहेत.
तर आम्ही सर्वात अगोदर घृष्णेश्वर महादेव मंदिर इथे जाणार आहोत. हे बारा ज्योतिर्लिंगमधलं एक ज्योतिर्लिंग आहे आणि औरंगाबाद जवळ आहे. म्हणजे औरंगाबादच्या थोडंसं आपल्याला बाहेर जावं लागेल. तर आम्ही पहिलं स्टॉप आमचं तिथे आहे घृष्णेश्वर महादेव मंदिर. तर चला आपण जाऊया. तर आम्ही आलो आलेलो आहोत अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड. हे घृष्णेश्वर महादेव मंदिरापासनं चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे. अगोदर हे कुंड लागतं आणि मग इथून चार ते पाच किलोमीटर आपल्याला आत जावं लागेल. तिथे महा घृष्णेश्वर महादेव यांचं मंदिर आहे. तर बघा बघू शकता तुम्ही किती छान असं परिसर आहे. पण त्यातलं कुंडातलं जे पाणी होतं ते खूप घाण आणि शेवाळा आलेलं पाणी होतं. तर तुम्ही बघू शकता हे छोटे छोटे जे मंदिर आहेत हे महादेवाचे आहेत आणि एकूण हे आठ मंदिर होते. तर चला आपण एक एक महादेवाचं दर्शन घेऊया. पण आम्ही या कुंडामध्ये सर्वात अगोदर जाऊन हातपाय वगैरे धुतले आणि मग सर्व देवांचं महादेवांचं दर्शन घेतलं. हातपाय म्हणजे सर्व नुसतं अंगावरती असं पाणी शिंपडलेलं आहे, कारण पाणी खूप घाण होतं, त्याच्यामुळे असे पूर्ण व्यवस्थित हातपाय धुण्याची इच्छा होत नव्हती. पण कार्तिक मास चालू होता, त्याच्यामुळे कुठल्याही नदीवरती किंवा जिथे असं कुंड असेल देवाच्या तीर्थस्थानी तिथे जाऊन आंघोळ वगैरे करतात कार्तिक मासमध्ये, कारण ते चांगलं असतं, शुभ मानलं जातं म्हणून. पण नुसते मग आम्ही हातपाय न धुता किंवा आंघोळ न करता अंगावरती पाणी शिंपडलं. बऱ्याचशा ज्या लेडीज तिथे होत्या त्या आंघोळसुद्धा करत होत्या पाण्यामध्ये, पण खूप घाण पाणी होतं. तर चला आपण आता महादेवाचं दर्शन करूया. आणि हा व्हिडिओ जो आहे तो दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही फि गेलेलो होतो तेव्हा मी हे व्हिडिओ बनवलेले आहे. तर तुम्हाला थोडे लेट मिळणार आहे, थोडे काय भरपूर लेट मिळणार आहे, कारण तब्येत माझी थोडी बरी नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ मी एडिट करू शकले नाही आणि तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचले नाही. पण आता नक्की तुमच्यासोबत हे व्हिडिओ मी शेअर करणार आहे. जे जिथे जिथे आम्ही गेलेलो आहे ते सर्व व्हिडिओ तुम्हाला आता मिळणार आहेत. तर चला आपण आता महादेवांचं दर्शन घेऊया. तर हे पहिलं मंदिर आहे, तर आम्ही इथे दर्शनाला बसलेलो आहोत. आणि हे पुजारी बाबा जे आहेत त्यांना ते सांगत होते की इथे जे काशी करून येतात ते इथे दर्शनाला येतात. तर बघू शकता किती छान अशी जुनी पिंड आहे महादेवांची आणि खूप जुनं बांधकाम होतं, खूप पूर्ण दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या काळामध्ये हे बांधकाम केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी महादेवाची पिंड आहे आणि अजून अशा सेम पिंड तुम्हाला सर्व मंदिरामध्ये मिळतील. तर इथे नाव वगैरे काही लिहिलेलं नव्हतं महादेवांचं काय नाव आहे ते, तर आम्हालाही कळले नाही की कोणते हे महादेव आहेत. तर सर्वांची अशी छान पूजा झालेली आहे. तर चला आपण दुसऱ्या महादेवांकडे जाऊया.
तर वहिनी इथे व्हिडिओ बनवत आहेत आणि तुम्ही बघू शकता वहिनीच्या बाजूला जे खंडित झालेल्या मूर्त्या वगैरे आहेत ना, त्या अशा बाजूला आणून लोकांनी ठेवून दिलेल्या आहेत. ही मोठी पिंड जी आहे ती मला वाटतं ह्या मंदिरामधलीच असावी, पण छोट्या छोट्या ज्या पिंड होत्या घरगुती ज्या आपण पूजा करतो त्या खंडित झालेल्या बघा किती साऱ्या अशा पिंड इथे आणून ठेवलेल्या आहेत लोकांनी. तर मला असं वाटतं की असं आपण ज्या देवाला आपल्या घरामध्ये आपण त्यांचं पूजा अर्चना करतो, खूप वर्षापासून आपण त्यांची पूजा अर्चना करतो आणि असंच आपण कुठेही आणून त्यांना ठेवून देतो, तर तुम्ही असं करू नका. कारण त्या मूर्तीमध्ये किंवा पिंड शिवलिंग असेल त्याच्यामध्ये देवत्व आलेलं असतं. आपण रोज रोज त्यांची पूजा करत असतो, तर त्या पिंडांमध्ये पिंडमध्ये किंवा मूर्तींमध्ये देव देव आलेला असतो, तर त्यांचं देवत्व न काढता आपण अशाच कुठेही त्या मूर्त्या ठेवू नये. त्यांचं विधीपूर्वक त्यांना नैवेद्य वगैरे देऊन त्यांच्यातलं देवपण काढून त्यांचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं लागतं. जर आपण असं नाही केलं आणि कुठेही आपण आणून ठेवलं तर त्या देवाचा आपल्यावरती कोप होतो आणि आपल्या घरामध्ये काही ज्या गोष्टी आहेत त्या घडत असतात आणि आपण म्हणतो की आपण एवढं देवाचं करतो, एवढं हे करतो आणि आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. तर आपण कुठेतरी अशा चुकीच्या गोष्टी करत असतो आणि त्या चुकीच्या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये वादविवाद किंवा आजारपण ह्या गोष्टी होतात. तर आमचं छान प्रकारे इथे दर्शन झालेलं आहे. आता इथून आम्ही घृष्णेश्वर महादेव मंदिराला जाणार आहोत. तर चला, तर आम्ही पोचलेलो आहोत तिथे. तर गाडी पार्क वगैरे केलेली आहे आणि आता आम्ही इथून पायी पायी जाणार आहोत, कारण पाच ते सहा मिनटं इथून मंदिराजवळ जायला लागतात. तर चला. तर गेल्या गेल्या इथे असे पूजेचे साहित्य मिळेल तुम्हाला. खूप असे स्टॉल होते, दुकान होते आणि शंख, रुद्राक्ष ह्या गोष्टी इथे मिळत होत्या. तर आम्ही पूजा साहित्य घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बेलपत्र, फुलं, धोत्र्याचं फूल वगैरे सर्व पूजा होती. आणि ह्या दिवशी आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी सोमवार होता, तो खूप अशी गर्दी होती, तो खूप अशी लाईन लागलेली होती. आम्हाला दीड ते दोन तास मंदिरामध्ये दर्शन घ्यायला लागलेले आहेत. आणि मंदिरामध्ये मोबाईल घेऊन जाणं अलाउड नव्हतं, तर आम्हाला इथेच दुकानामध्ये मोबाईल जमा करावे लागले. पण आतमध्ये जे भव्य दिव्य मंदिर आहे महादेवांचं आणि पिंड शिवलिंग सुद्धा खूप छान आहे. आणि हे बारा ज्योतिर्लिंगामधलं एक ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर महादेव मंदिर. तर तुम्ही इथे आला नसाल तर नक्की या, खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. आणि जे कोणी इथे येऊन गेलेलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आमचं छान प्रकारे दर्शन झालेलं आहे आणि इथून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती भद्रा मारुती म्हणून मारुतीचं मंदिर आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत.
तर आम्ही पोचलेलो आहोत भद्रा मारुती इथे आणि खूप मोठा असा परिसर आहे. स्टॉल वगैरे पण बाहेरच दुकानं जी आहे ती बाहेरच भरपूर दुकानं होती आणि गर्दी कमी होती, कारण सोमवारी आम्ही गेलेलो तर सोमवारी गर्दी एवढी नसते इथे, म्हणे मंगळवार आणि शनिवारी जास्त गर्दी असते. तर मंदिराच्या समोरच प्रसाद इथे मिळतात. मोतीचूरचे लाडू जे हनुमान हनुमानांना अतिशय प्रिय आहे. आणि मंदिराच्या समोरच एक खंडेराव, बानाई आणि म्हालसा यांचं मंदिर आहे. आणि तुम्ही बघू शकता मंदिराच्या वरती पत्रांवरती जे आहे वानर सेना बसलेली आहे. तर आम्ही मंदिरामध्ये गेलेलो आहे. तर लेडीजची जी लाईन होती ती वेगळी आणि जेंट्सची होती वेगळी, जास्त गर्दी नव्हती. बघा तुम्ही बघू शकता मारुती जे आहे ते झोपलेले आहे इथे आणि अतिशय मूर्ती छान होती. आणि मंदिराचंही काम एकदम छान केलेलं आहे, लिप्पन आर्ट केलेला होता वरती, खूप छान असं मंदिराचं काम झालेलं आहे. आणि तुम्ही परत दर्शन घेऊ शकता, खूप छान दर्शन झालं होतं. आणि कळस तुम्ही बघू शकता किती सुंदर कळस आहे. दर्शन आमचं झालेलं आहे. इथे काही दुकानं होती, तिथे आम्ही थोडंसं सामान बघितला आणि खूप छान छान असे लाकडी वस्तू होत्या, शोपीस होते, छोटे छोटे चौरंग होते. तर आम्ही तिथून निघालो आहोत आणि आम्ही सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. आम्ही जेवणासाठी एक जागा शोधत होतो. तर जेवणासाठी आम्हाला छान असं फार्म हाऊस मिळालं. एका व्यक्तीचं शेत होतं आणि शेतामध्ये त्यांनी हे खूप असं सुंदर मंदिर बनवलेलं होतं स्वामींचं, दत्तात्रय भगवान, नृसिंह सरस्वती आणि महादेव हे तिघं चारी देवांचं आम्हाला इथे छान असं दर्शन झालेलं आहे. आणि ज्या व्यक्तीचा हे जे फार्म हाऊस होतं ते छत्रपती संभाजीनगर येथे राहतात आणि त्यांचा खूप मोठा व्यापार आहे. तर आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि आता सर्वजण जेवणाला बसलेलो आहोत. तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत जेवण करायला. आणि खूप छान असं घर सुद्धा त्यांचं होतं आणि जे सिक्युरिटी गार्ड इथे होते त्यांच्यासाठी त्यांनी छान असं घर बांधलेलं होतं. तर हे सिक्युरिटी गार्ड यांच्यासाठी त्यांनी घर बांधलेलं होतं. तर त्यांना आम्ही विचारलं की ते इथे राहतात का, तर ते म्हणे ते इथे राहत नाही, ते फक्त कधीतरी सुट्ट्या वगैरे असतात तर तेव्हा येतात आणि त्यांना देवाचं खूप जास्त वेड आहे. तर त्यांनी इथे छान असं मंदिर बनवलेलं आहे आणि त्या मंदिराची जे सिक्युरिटी गार्ड आहे ते छान प्रकारे अशी सेवा करतात. त्यांना देवांना रोज त्यांची आरती वगैरे तेच करतात. तर खूप छान वाटलं स्वामींना भेटून. आणि स्वामीं म्हणजे अक्कलकोटला दोन तीन दिवस आम्हाला लागणार होते जायला, पण स्वामींनी आम्हाला तिथे दर्शन दिलं आणि तेघही आणि तेही तिघ देवांसोबत, दत्तात्रय, नृसिंह सरस्वती आणि स्वामी महाराज. कारण आपण मनात ठाणलं ना की आपल्याला स्वामी कुठेतरी भेटलेच पाहिजे, तर स्वामी भेटतातच आणि स्वामींनी खूप छान असं दर्शन सुद्धा आम्हाला दिलेलं आहे. तर आमची पूर्ण दिवस असा गेला, रात्र होऊन गेली. तर आता आम्ही रात्री कोल्हापूरला जाणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप अशी रात्र झालेली आहे. आम्ही कोल्हापूरला थांबणार आहोत. कोल्हापूरहून दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही अक्कलकोटला जाणार आहोत. अक्कलकोट नंतर मग गाणगापूर. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.